लोकसभेत वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक सादर करण्यात आलं आहे. पण वक्फ बोर्ड म्हणजे काय? तर इस्लाम मानणाऱ्या कोणत्याही व्यक्तीनं सामाजिक किंवा धार्मिक कामासाठी आपली जमीन किंवा संपत्ती दान केली तर त्याला वक्फ असं म्हणतात. वक्फसाठी दान दिलेल्या जमिनी आणि इतर मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी the Waqf act एकोणीसशे चौपन्न हा कायदा करण्यात आला. याच कायदे अंतर्गत एकोणीसशे चौसष्टमध्ये सेंट्रल वक्फ काउन्सिलची स्थापना करण्यात आली. पुढे नरसिंहराव सरकार एकोणीसशे चौपन्नचा वक्फ कायदा रद्द करत एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये नवीन वक्फ कायदा आणला, ज्यामुळे वक्फ बोर्डाला जास्त अधिकार मिळाले. या कायद्याच्या कलम चाळीसनुसार वक्फ बोर्डाने एखाद्या जमिनीवर दावा सांगितला तर ती जमीन वक्फची नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी जमिनीच्या मालकावर असायची. वक्फ बोर्डाच्या निर्णयावर आक्षेप असल्यास कलम पंच्याऐंशी नुसार फक्त वक्फ बोर्ड ट्रिब्युनलमध्ये दाद मागता येते. हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात या विरोधात जाता येत नाही. वक्फ सुधारणा विधेयकामध्ये वक्फ कायद्याचे नाव बदलणं, बोर्डात मुस्लिम आणि इतर महिलांना संधी, केंद्र सरकारला बोर्डाच्या कामात नियंत्रण करण्याचा अधिकार, कलम चाळीस रद्द करणे अशा अनेक गोष्टींची तरतूद आहे.